धर्मापेक्षा मी नी कोणीच मोठा नाही. विषय काय होता, तो दादानी स्टोरी ठेवली होती, स्टोरी त्याने आयडीवर स्टोरी ठेवली होती. आणि त्यांना मग त्यांना नाव लिहिलं होतं, त्यांना फोन नंबर टाकला होता, दोन तीन फोन नंबर, आणि मी यात्रा वगैरे करस तर मना संग संपर्क साधा, असं त्यांनी बॅनर बनायला होतं. तर स्टोरी त्यांनी माले आणि अजून इतर पाच सहा लोकसले त्यांनी मेन्शन केलं होते. मनी प्रोफाईल जायचं तुम्ही देखल्या, मनी प्रोफाईल मा आते बी कमीत कमी 400-500 स्टोऱ्या मनी मेन्शन करले. मला जसा जसा टाइम राही ना, तसं तसं मी मना गाणावर असो किंवा दुसरासना गाणावर असो, त्या लोकसनी मला फॉलो करो अगर नको फॉलो करो, 50% लोक मला फॉलो करतच नाही त्या स्टोरीजमा, पण मी तरी सुद्धा त्यासले मेन्शन बॅक देस. मेन्शन बॅक देवा मग काही मी कमी नाही होई जाणार. जर त्या खुश होत असतील, त्यासनं चेहऱ्यावर जर स्माईल येत असेल, त्यांनापेक्षा मोठं पुण्य नाही आहे. पण हाव भाऊ काय मना दुश्मन नाही होता. तो भाऊ यात्रा कराना, धर्मानं काम कराना, चांगलं काम कराना, प्रोत्साहनच द्यायला पाहिजे. पण त्या दिवस काय होय ना, गडबड मा मन लक्ष गेनी. पण त्या दिवस पण दुसऱ्या स्टोऱ्या मेन्शन करल्या जातात, 70-80 स्टोऱ्या मेन्शन करल्या जातात. पण हाव भाऊनी स्टोरीकडे मन लक्ष गेनी. आता इतला लाखो लोक फॉलो करतात, तर प्रत्येकनं ते काढाले थोडस विसरी जास माणूस. तर तो भाऊनी काय कर, मन बायकोना डीपीवरला फोटो काढ टाका आणि व्हिडिओ बनाय टाका. बराचसा लोकसना फोटो होते ना मग. ते का भाऊ, कोणी बी my असो, कोणी बी बहीण असो, कोणी बी बायको असो, जर आपली आता आमनं घरमा काय चालू आहे मला माहिती आहे. हाई घटना आतीनी नाही बरं, हाई 4-5 महिना पहिले घडी जायला घटना आहे. आता तिना फोटो त्यांनी काढीसनी व्हिडिओ बनावा आणि ते व्हिडिओ मा सांग की या हिंदू धर्माना विरोधमा आहेत, या हिंदू धर्माला सपोर्ट करतच नाही. तो भाऊनी फक्त स्टोरी मेन्शन नाही करी म्हणी, ती बी चुकीसन वहिनी. तितला मग तो भाऊनी असं सांग की या हिंदू धर्माना विरोधमा आहेत, या हिंदू धर्माला सपोर्ट नाही करतस. जर अशी चुकीनी जर अफवा पसरीन, तर मग कोणी बी असो, माय असो, बहीण असो, तर मग माणूस, मग मी तो भाऊले फोन लावा, भाऊ म्हणता, "काय करत तुम्ही?" म्हणे, "तुम्ही म्हणे स्टोरी का मेन्शन नाही करी?" म्हणे. पहिला मुद्दा तर असा आहे, ती आयडी मनी वाली, बरोबर? त्यांनावर कोणती स्टोरी मेन्शन करणी आहे, कोणती नाही करणी आहे, त्यांना पूर्ण अधिकार मला येत. पण मी ते सर्व विसरीसनी ग्रामपंचायत सारखी मनी आयडी ले समजस आणि 10 फॉलोअर असो, 20 फॉलोअर असो, 30 फॉलोअर असो, तो माणूस मला फॉलो करो अगर नको करो, मी ती व्यक्तीनी स्टोरी मेन्शन कर देस. मी देखत नाही यांनी जात काय आहे, यांना धर्म काय आहे, यांना पंथ काय आहे, मी ते देखत नाही. मी फक्त एवढंच सोचस की यांनी स्टोरी मेन्शन करानंतर यांना चेहरा स्माईल येईन, याला आनंद भेटेन. फक्त मी तो भाऊनी स्टोरी मेन्शन मनावरी वहिनी नाही, तो काही मना दुश्मन नाही होता. त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ बनाय टाका. मग मी त्याला कॉल करा, भाऊ तू धर्मानं काम करा ना, ठीक आहे, योग्य आहे, तूनी स्टोरी मेन्शन करी, मनावरी नाही वहिनी, पण मग असं नाही ना की तू तिना फोटो काढलेशी, व्हिडिओ बनायशी. हाई घटना 4-5 महिना पहिलेच नाही बरं.
तर आमनं बोलणं होय ना, तर ते 12-13 मिनिटांनी रेकॉर्डिंग त्यांना होती. तर आते 2-3 दिवस पहिले आई राम बोरीसनी यात्रामा मी जे आलो होतो, त्या व्हिडिओ व्हायरल होना थोडा पब्लिकना. तर मला समजी गे की कोण कोण पोटमा दुखी राहणं. आणि मला माहिती आहे बरं, हाई सर्व जे मन विरोधमा जे षडयंत्र हुई राहणं, हाई मनी जी बदनामी हुई राहणी, ती बदनामी देखीसन कोणा चेहऱ्यावर स्माइल राहणी, हाई मला माहिती आहे. आणि कोण याले प्रोत्साहन दिना, हाई बी मला माहिती आहे. आते तो भाऊनी रेकॉर्डिंग टाकी, छोटीशी रेकॉर्डिंग टाकी 10-15 सेकंदनी. आणि त्यांना मला सांगा, तुम्ही मला गरीब, तुम्ही मला भिकारी बोलणार, तुम्ही मला ढोंग बोलणार. ठीक आहे, 5 मिनिटापुरता तो भाऊन खरं बी मानल्या. मन म्हणणं काय होतं, दादा, आमना फॉलोअर कमी होतात, 114 फॉलोअर होतात. आम्ही लोकसपासून भीक नाही मागी, मनी लोकसपासून भीक नाही मागी. मी असं नाही बोललो की तू भिकारी असं. मी असं बोललो की मनी लोकसपासून भीक नाही मागी, मी मन मेहनत करत घेऊ, मन कष्ट करत घेऊ, आमना व्हिडिओ बनवत घेऊ. एक बी व्हिडिओमा मी सांगेल नाही की मला फॉलो करा, मला लाईक करा वगैरे वगैरे. मी असं बोललो त्याले. दुसरा विषय ढोंग कराना, तो विषय कसा होता, जो तो जनतेना धर्मानं काम करच, बरोबर? शिवजयंतीले, गणपती उत्सवले, दुर्गादेवी उत्सवले, बाकीना ज्यांचा गाय गोमातासाठी जे मी करस, ते मी सोशल मीडियावर नाही टाकस. मी मन धर्मानं कामसाठी जे काम करस, त्यांना मी देखावा नाही दावस. हाव शब्द मी बोललो होतो. त्यांना धना मवैया. चोपडा तालुका मधलं विरवाडा गाव आहे, त्या गाव मधला लोकसले तुम्ही विचारा की हाऊ भाऊ छत्रपती शिवाजी महाराज बद्दल यांना काय विचार आहेत. मी 100-100 रुपया गोया करीसनी छत्रपती शिवाजी महाराजनी जयंती साजरी करेल आहे. तुम्ही मन गाव माझे तुम्ही वय कशी तर तुम्ही विचार दे का. आणि तुमले असं वाटस की हो असं रिकामा काम करस. दादा, मी पुणामा मोठ, आता काय सांगू तुमले, मी पुणामा पुणे युनिव्हर्सिटीले मन शिक्षण चालू आहे, PhD चालू आहे मनी. आणि मना स्पेशल विषय आहे इतिहास, मराठा साम्राज्यना इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज पासून ते पेशवापर्यंत. हा इतिहासवर मी अभ्यास करानू. काय आता तुमले मी छत्रपती शिवाजी महाराजना विरोध करीसन मला काय भेटावे? धर्मना आणि त्या महाराजासना विरोध करीसन मला काय भेटीन? विषय तो नाहीये. विषय काय आहे? आता रेकॉर्डिंग 4-5 महिन्यापासून होती तो भाऊपा. तो भाऊनी आज का बरं अपलोड करी ती रेकॉर्डिंग आणि थोडीशीच का बरं अपलोड करी? आणि तडे लिखी दिनं भूषण सोनवणे मला असं बोलला, तसं बोलला. बरं, मी त्याला फोन लाईसन सांग, दादा, तुम्ही तो व्हिडिओ अपलोड करेले, तो चुकीना करेले. नाही म्हणे, तुम्ही मला तवा बोलनतात म्हणे तसं. म्हणतो ठीक आहे, मी तर बोलेल नाही, तुले बोलेल नाही आहे, पण जर तुले वाटत असेल की मी तुले बोलेले, तर तू खानदेश मधला कोणता बी चौकमा मला बोलाव, मी तुना पायावर दूध टाकस, तुना अभिषेक करस आणि माफी मागस आणि तू व्हिडिओ बनायले की भूषण सोनवणे मन समोर झुकी घ्या, मन समोर नतमस्तक होई घ्या, असं तू व्हिडिओ टाकी दे म्हणतो. मी झुकी जास, मला काय त्या अहिराणी मा म्हण आहे, नमेसो भारी बरे. आपण काय लेवाले, मला पटीन तडे सांगा, मी कडे बी माफी मागायला तयार आहे, असं मी त्याला बोलनू. तुना गावले जास, महादेवर मंदिरवर जास आणि मी झुकी जास, मी माफी मागेल ना व्हिडिओ टाक दे म्हणतो तू. नाही, नाही, नाही म्हणे, तसं नाही, मी विचार करसू म्हणे, मी नंतर आहे करसू म्हणे. मी त्याला हजारदार बोलनो, भाऊ, मी तुनी माफी मागस, तुला जर वाटणं, तुला मन दुखणं ना, मी तुला ढोंगी बोलनो, तुला पाखंडी बोलनो, जे काय बोलनो, त्याबद्दल मी तुला माफी मागस, म्हणजे मी तयार आहे. मनी चुकी नाही आहे, मला माहिती आहे, पण चुकी नसताना बी मी तो भाऊ तयार आहे की मी माफी मागस. खानदेशना कोणता बी कोपरा मला बोलावा, मी तयार आहे माफी मागायला. तरी बी तो भाऊ रेकॉर्डिंग वर रेकॉर्डिंग टाकीच राहणार. 4-5 महिना पहिलेच नाही रेकॉर्डिंग आते, जेव्हा रामपुरीसनी यात्रामा सती माय मला प्रसन्न होईनी, सर्व दुनियाने देख, त्या व्हिडिओ लोकसपर्यंत पोहोचणार, मनावर प्रेम करणारी मंडळीले आनंद होईना, आणि जो दुसरा पट्टा आहे त्याला एकदम पोटमा दुखणं. तुमले सांगू का, बठ्ठी दुनियाले माहिती मना घरमा काय चालू आहे. घर नासणं तर विषय सोडी द्या. कोणी स्टेजवर चढस, माईक मा कुत्रा म्हणस, कोणी काय फोन मा म्हणस, तुनी अवकात नाही, तुना आमना जीवर मोठा व्हायले. या पट्टाना अजून वेगळा, तेसले तर गैर आनंद होईल ना अजून. मनाबद्दल जो चांगला व्हिडिओ राय ना, तरी या कमेंट नाही करत, पण देखतीन व्हिडिओ. आणि मनाबद्दल जो वाईट व्हिडिओ राय ना, तरी यसना कमेंट वर कमेंट, लाईक वर लाईक, यसले आनंद वस. पण ठीक आहे, जर मी झुकानंतर, मना अपमान व्हानंतर, मनी बदनामी व्हानंतर जर तुमना घरमा आनंद येत असेल, तर ठीक आहे, मनी बदनामी चालू ठेवा. पण मन मनमा असं धर्माले, छत्रपती शिवाजी महाराजले किंवा भाऊ तुले, तुनी हायची इच्छा होती ना, मी तुना समोर झुकायला पाहिजे. झुकी घेऊ त्यांना मग काय वाईट आहे? मला काहीच कमी नाही, 10 फॉलोअर वाला माणूस पण झुकायला लावा मला, मी झुकी जासू. आणि मना ते बोलामुळे जर कोण मन दुखायला असेल तर मी माफी मागस. आणि मी तुमले अजून सांगस, मी माणूस देखस, माणूस, त्यांना मधली कला देखस, तो हिंदू धर्माना आहे, बौद्ध धर्माना आहे का मुस्लिम धर्माना आहे का तो जैन धर्माना आहे, ते मी देखत नाही. कलाकारले जात पात धर्म राहत नाही. मी ग्रेट कलाकार नाही आहे, पण मी एक छोटा कलाकार आहे, पण मारे ज्या प्रिन्सिपल आहेत त्या मला माहिती आहेत.